नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा काय विषय आहे ते. तर मित्रांनो, आज वार आहे रविवार, संडे, आणि आज मी जातोय माझ्या गावी, म्हणजे महाड तालुक्यामध्ये माझं गाव आहे, त्या गावाला जातोय. आणि गौरी गणपतीचा सण आहे म्हटल्यावर सर्व कोकणवासी चाकरमनी हा मुंबईवरून गावाला जात असतो. खरी मजा तुम्हाला माहितीच आहे, कोकणातली गणपतीची मजा म्हटली तर कोकणातच मजा येते. भले मुंबईला मोठे मोठे गणपती आपल्याला बघायला मिळतात, जे कोकणामध्ये नसतात असे सार्वजनिक गणपती बघायला मिळतात, मोठमोठे गणपती असतात. पण मित्रांनो, खरी मजा म्हटलं ना तर कोकणातच आहे, कारण कोकण हा कोकणच आहे आमचा. तर आत्ताचा जो सीन आहे, जो गावाला माहोल आहे, तो इतका जबरदस्त असेल, म्हणजे भारीच एकदम. म्हणतात ना मित्रांनो, जेव्हा देव आपल्या भूमीवर अवतार घेणार असतो तेव्हा जो माहोल तयार होतो ना तो अनोखा असतो. आत्ताही तुम्ही जर कोकणात गेलात तर पूर्ण नदी भरलेली असणार, प्रत्येक झाडाला नवीन पालवी फुटलेली असते, फुलं वगैरे आलेली असतात आणि प्रत्येक झाडा हिरवागार झालेला असतो. कोकणात जर म्हटलं तर पूर्ण धरती एकदम हिरवीगार झालेली असेल आणि हे सर्व गणपती सणाच्या टाईमातच आपल्याला एकदम भारी बघायला मिळतो. तर मित्रांनो, तर आज मी गावी जात आहे. आमच्या महाड तालुक्यातले समाजसेवक ओझर्डे साहेब यांनी गाडीची मोठी सुविधा आमची केलेली आहे. तर मित्रांनो, जेव्हा चाकरमानी मुंबईवरून गावाला जात असतो तेव्हा सर्वात मोठी अडचण त्याला गाडीची होते, कारण प्रत्येकालाच भाडा परवडत नाही, हेरी भाडा कमी असतो. आणि जेव्हा गौरी गणपतीचा सण असतात किंवा होळी असते त्या टायमाला बसवाला भाडाही जास्त लावले जातात, बसवाल्यांचे किंवा प्रायव्हेट गाड्यांचे जे काय भाडं असतील किंवा पर पर्सन असेल तर ते खूप जास्त असतात. म्हणजे हेरी जर 250 रुपये असतील तर गणपती सणानिमित्त 500, 1000 रुपये, खेड चिपळूणला जाणाऱ्या लोकांचं 1,500-1,500 रुपये घेतले जातात. तर प्रत्येक चाकरमान्याला हे परवडत नाही. आमच्या महाडमधील जे चाकरमानी आहेत त्यांचा विचार करता आमच्या ओझर्डे साहेबांनी बसची सुविधा उपलब्ध केली आणि प्रत्येक चाकरमान्याला कोणती अडचण म्हणजे हे गाडीची अडचण न येण्यासाठी तो गौरी गणपतीच्या सणाला गावाला येण्यासाठी त्यांनी गाडीची सोय केलेली आहे, तेही विनामूल्य गाडीची सोय केलेली आहे. तर मित्रांनो, आता मी गावी जातोय. वाजलेत 10 वाजलेले आहेत आणि माझी 11ची गाडी आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉग पूर्णच्या पूर्ण बघा, स्किप करू नका जरा पण. आजचा ब्लॉग खरंच एकदम मस्त होणार आहे. तुम्हाला जाता जाता काही हिरवळ बघायला मिळेल, ती तुम्हाला जितका मी शूट करता येईल तितका मी शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल, जी गावाकडची जातेवेळी जी मजा आहे ती. तर चला भेटूया आता डेपोमध्ये.
तर मित्रांनो, या आमच्या गावाला जाण्यासाठी गाड्या लागलेल्या आहेत. उजरडे साहेबांच्या सहा गाड्या आहेत मित्रांनो इकडे.
DJ Rajesh in the mix.
ये महाड माणगाव तालुक्यात झाला या गावगावा साऱ्या जिल्ह्यात. तुम्हा सांगतोय खरोखर, तुम्हा सांगतोय खरोखर. सोमनाथ ओझरडे भाऊ समाजसेवक आहेत एक नंबर. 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 असा सरपंच आहे तो छान, गावागावात दादाला मान. महामारीच्या या काळात भाऊ झटला दिन रात.
ए महाड माणगाव तालुक्यात झाला या गावागावा साऱ्या जिल्ह्यात. तुम्हा सांगतोय खरोखर, तुम्हा सांगतोय खरोखर. सोमनाथ ओझर्डे भाऊ समाजसेवक आहेत एक नंबर. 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 असा सरपंच आहे तो छान, गावागावात दादाला मान. महामारीच्या या काळात भाऊ झटला दिन रात. असा सरपंच आहे तो छान, गावागावात दादाला मान. महामारीच्या या काळात भाऊ झटला हो दिन रात. विकासाची धुरा घेऊन हातात बसलाय भाऊ हृदयात. तुम्हा सांगतोय खरोखर, सोमनाथ ओझर्डे भाऊ समाजसेवक आहेत एक नंबर.